शिळ्या पालेभाज्या केमिकल वापरून ताज्या केल्या जात असल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक औषध वाळलेल्या भाजीपाल्याला हिरवगार बनवत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे बाजारात अशाच पद्धतीने जुना भाजीपाला नागरिकांना हिरवागार करून विकला जात असल्याची शक्यता आहे. याबाबत Nashik च्या अन्न औषध प्रशासनाने तपास केला असता पिकांच्या वाढीसाठी बिहारमधील ॲक्टिव्ह नावाचं औषध वापरलं जात असल्याची माहिती समोर येत आहे.
ते स्प्रेडर्स स्टिकर्स भेटत असतात, त्यापैकीचे व्हिडिओमध्ये दाखवलेलं एक स्टिकर आहे किंवा स्प्रेडर आहे. हे स्टिकर्स किंवा स्प्रेडर्स मुख्यतः non ionic based silicone based असतात आणि याचा वापर मुख्यतः तणनाशक किंवा कीटकनाशकामध्ये मिसळून फवारण्यासाठी होतो किंवा वापरण्यासाठी होतो. पिकाचे जे पानं असतात ते चिकट किंवा काहीवर केस असतात, त्यामुळे किंवा पाऊस पडून जातो. अशा वेळेस काय होतं का, तणनाशक किंवा कीटकनाशक परिणामकारक त्याचा वापर होत नाही, त्यामुळे अनेकदा वापरावं लागतं. त्याचा कीटकनाशक आणि तणनाशकाचा योग्य प्रकारे वापर व्हावा आणि त्याची एफिशियन्सी वाढावी याकरता हे स्टिकर वाढवले जातात. स्टिकर किंवा स्प्रेडर हे मुख्यतः जे वापरलेलं औषध आहे त्याला पानाला चिकटून ठेवण्याचं आणि पानामध्ये त्याला प्रवेश करून देण्याचं काम हे स्टिकर आणि ॲक्टिवेटर किंवा पेनिट्रेटर म्हणून सुद्धा काम करतात.
वास्तवात अशा औषधाला कुठलीही परवानगी नसताना भाजीपाल्यावर आणि फळांवर हे औषध वापरून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची गरज व्यक्त होत आहे.